करतील योगेशजी केदार.
खरं म्हणजे एक केदार बोलल्यानंतर दुसरा केदार बोलायची काय आवश्यकता नव्हती, पण तरी ते बहुजन चळवळीतलं नेतृत्व करणारं एक युवा नेतृत्व आहे. आम्ही आपलं मराठा समाजाची सेवा करणारे छोटे कार्यकर्ते आहेत. त्यांनी सगळे काही मुद्दे बोललेले आहेत. जितेंद्र आव्हाड साहेबांनी बोललेले आहेत, आमच्या संजीव भोर साहेबांनी बोललेले आहेत. ह्या आधी ज्या ज्या वक्त्यांनी जे आपले मनोभाव व्यक्त केला आहे त्यात सगळे मुद्दे आलेले आहेत. पण एक अत्यंत गंभीर प्रश्न जो धनंजय मुंडेंनी उभा केलाय महाराष्ट्राच्या समोर, त्या प्रश्नाचं उत्तर देणं अत्यंत महत्वाचं आहे. त्याचं कारण आहे, धनंजय मुंडे साहेब आपल्या जातीचा आधार घेत ह्या गुन्हेगारांची पाठराखण करायला लागलेले आहेत, हे आता उघड झालेलं आहे. आम्ही धनंजय मुंडेंच्या संदर्भानं पुण्यात पण एक प्रश्न उभा केला होता. अजितदादांनाही त्या सभेमध्ये प्रश्न केला होता की दादा, जर तुम्ही खरंच मराठ्याची अवलाद असाल तर तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घ्याल. त्याचं कारण आहे, हा धनंजय मुंडे जोपर्यंत पदावर राहील तोपर्यंत संतोष देशमुख भैयांच्या हत्यारांची चौकशी व्यवस्थित होऊ शकत नाही, हे सगळ्या सामान्यातल्या सामान्य माणसाला कळायला लागलेलं आहे. आणि जसे जसे दिवस जातील तसे धनंजय मुंडे मी वंजारी असल्यामुळे माझ्यावर आरोप चाललेला आहे असं म्हणायला लागले. मी ओबीसी आहे, ओबीसी असल्यामुळे ही मराठा समाजातले लोक आणि दलित समाज बांधवातले लोक आम्हाला ओबीसी म्हणून आमच्यावर हे आरोप करायला लागलेले आहेत, असे धनंजय मुंडे घ्यायला लागले. काही लोक म्हणाले, मला प्रश्न केला काही लोकांनी की का तुमच्या मराठा जातीमध्ये गुंड तयार झाले नाहीत का? तुमच्या मराठा समाजातले गुंड पुण्यात, मुंबईत आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहेत. त्या लोकांच्या अटका झाल्यानंतरही काही लोक त्यांच्यासाठी जमा झाले. मी म्हणालो, अरे आमच्या जातीत सुद्धा गुंड निपजलेले आहेत, पण त्या गुंडासाठी मराठा समाज कधीच रस्त्यावर उतरलेला नव्हता. गुंडांची पाठराखण आमच्या मराठा समाजानं कधीच केलेली नाही, पण ती चूक तुम्ही करायला लागलेला आहे. वंजारी म्हणून तुम्ही वाल्मिक कराडच्या बाजूने उभे राहायला लागला म्हणून तुमच्या जातीला आज प्रश्नचिन्हात उभा केले चालले. हा दोष आमचा नाही. वंजारी समाज बांधवांनी सुद्धा लक्षात घ्या, मराठा समाज तुमच्या जातीला बदनाम करत नाही.
तर धनंजय मुंडे स्वतः त्या जातीला बदनाम करायला लागलेले आहेत. तुमच्याच मुळावर किरसुनी जन्मलेले आहे हे तुम्ही लक्षात घ्या. लवकरात लवकर तुम्ही सावध व्हा. आणि धनंजय मुंडे साहेब, तुमचा राजीनामा आम्ही तुम्ही वंजारे म्हणून मागत नाही, तर तुम्ही वाल्मिक कराडची उघड उघड पाठराखण केली म्हणून तुमचा आम्ही राजीनामा मागतोय. तुम्ही वंजारी आहे, अरे तुम्हाला मतदान सुद्धा आम्ही मराठ्यांनी केले, रेकॉर्ड लीड मध्ये तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आमचे आंदोलन चाललेले असताना, आमचं ओबीसी मध्ये हक्काचं आरक्षण मागितलेलं असताना, हे आंदोलन सुरू असताना सुद्धा राजकारणाकडे मराठा समाजाने वेगळ्या नजरेनं बघितलेलं आहे आणि तुम्हाला भरभरून प्रेम दिले, मताच्या स्वरूपात आशीर्वाद दिलाय, तरी सुद्धा तुम्ही मराठा जातीला बदनाम करायचा प्रयत्न करायला लागलाय. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या संस्कारातनं पुढे आलेले लोक आहे. गुंडगिरीला कधीच पाठिंबा देणार नाही, यापुढे देणार नाही. आज आता ह्या दीपक केदार आणि योगेश केदार हे दोन माणसं जर आडनाव आमचे समान असले, आम्ही दोन वेगवेगळ्या जातीत असले तरी बरेच ऐक्य आहेत. आज पहिल्यांदा महाराष्ट्रात शिवशक्ती आणि भीमशक्ती खऱ्या अर्थाने एकत्र यायला लागलेली आहे. आपल्याला बहुजनांची मोठ अशीच बांधावी लागणार आहे. दीपक दादा, अन्यायाच्या विरोधात आपल्याला उभा राहावं लागणार आहे. कस्टोडियल डेथ असेल आपल्या सोमनाथ दादाची, ही सामान्य बाब नाही. अरे तुमच्या आमच्याकडनं जर कधी भविष्यात गुन्हा झाला तर आपला सुद्धा मुर्दा असंच पाडतील पोलीस लोक भविष्यात. लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. लोकशाहीतल्या प्रक्रिया जिवंत ठेवण्यासाठी यावं लागणार आहे. पोलिसांना सामान्य जनतेला मारायचा अधिकार नाही, गुन्हेगारांवर सुद्धा विना परवानगी मारायचा अधिकार नाही, पण हे मारून टाकायला लागलेले आहेत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. म्हणून मी माझे वाढत असलेले शब्द पूर्ण करत असताना अजितदादांना पुन्हा एकदा आवाहन करतो, देवेंद्रजींनाही आवाहन करतो, साहेब तुम्ही कर्तृत्ववान माणसं म्हणून ओळखले जात आहे आणि तुमच्यावर आता डाग पडायला लागलेले आहेत. समाज आंदोलकांचं, गुन्हेगारांचं समर्थन करत नाही, पण तुम्ही करायला लागलाय असं चित्र महाराष्ट्रात उभा राहते. मला आज एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा आभार मानायचा आहे, कारण उपमुख्यमंत्री असताना सुद्धा 2 दिवसापूर्वी वाल्मिक कराडचं नाव घेऊन त्याला फाशी दिली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलंय. त्यांचे प्रवक्ते सुद्धा, आम्ही सुद्धा त्यांचा एक कार्यकर्ता आहे, पण शिंदे साहेबांनी निव्वळ आश्वासन न देता शिंदे साहेबांनी सुद्धा ह्या आंदोलनामध्ये सक्रिय भूमिका निभावली पाहिजे. अरे पक्ष पद तुम्ही कर्तृत्व दाखवलेलं आहे, अजून कितीदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व्हायचे, पण आता समाजासोबत उभा राहण्याची वेळ आली आहे. मी साहेबांना आवाहन करतो, तुम्ही केवळ शब्दासोबत न राहता सक्रियपणे समाजासोबत उभे राहा. हे जे काय आंदोलन झाले दादा, संख्या कमी झाली म्हणून काही लोक बोलले, आमच्यातले पण काही लोक बोलले, अरे आम्ही हाक मारले असते तर 1 लाख लोक आले असते, मी बोललो असतो तर 15,000 आले असते, हे झालं असतं तर आले असते. पण हे काय लग्नाचं आमंत्रण आहे का?
आपल्या घरातल्या कार्यक्रमाचं काय, ह्याचं काय अंतर नाही का? कुणीतरी बोलवावं अशी अपेक्षा का करावी? काय करावं आपण? कुणीतरी मला बोलवावं, मला मान द्यावा, मला स्टेजवर द्यावा, मला माईक द्यावा, माझी बाईट घ्या म्हणून पुढा नाही. माझं आव्हान आहे सगळ्या मराठा समाजाला, आमच्या संजीव भोर साहेबांनी केलेलं आव्हान, आपल्याला कुठंतरी गांभीर्यानं एकत्र बसावं लागणार आहे. मतभेद असते, दलित चळवळीमध्ये सुद्धा मतभेद होते, मराठा चळवळीमध्ये सुद्धा आहेत, पण समाजाची एकी जर ठेवायची असेल तर आपल्याला सगळे मतभेद विसरून कुठंतरी एका जागात बसावं लागणार आहे. आणि मस्साजोग गाव त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सुचवलेलं, आपण सगळ्यांनी त्याच्यावर विचार करू. ही जी काय आंदोलन आज भूमिका, त्या लोकांचं मला कौतुक जाणीवपूर्वक करायचं आहे. काही लोकांनी लीड केलं, लीड केले, कळलं पाहिजे. महिन्यानं करा, 2 महिन्यानं करा म्हणत होते. अरे आरोपी मोकाट सुटल्यावर मग महिन्यानं आंदोलन इथं करून काय अर्थ आहे? हे आझाद मैदानाचं महत्व आहे. कमी दिवसामध्ये नियोजन झालं, चांगल्या पद्धतीनं केलं. चंद्रकांत भोसले साहेब असतील, ॲडव्होकेट सुभाष सुर्वे साहेब असतील, सूर्याजी सोनवणे साहेब असतील, आमचे ॲडव्होकेट आशिष गायकवाड साहेब, अरे याने आपलं कामधंदे सोडून पळालेत ना, समाजासाठी पळालेत का नाही? बालुशा मानेताई असतील, सुभाष गाडे साहेब असतील, अनिल मामा सुर्वे, शैलेंद्र शैलेश शिंदे, चुनाभट्टीची आमची सगळी टीम, शेडगे साहेब, संतोष शेजवळ, संजय डुकरे पाटील, अमोल मातेले आणि अजूनही बरेच कार्यकर्ते आहेत. मला जेवढे नाव पाठत बरं का, माझा दोष असेल, माझी उणीव राहील, पण ज्याला नाव मला नाव पाठत त्या लोकांचं मी नाव घेतलंय. सगळे तुम्ही सगळेजण आलाय. अरे आपण मत बांधली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण एकत्र राहून काम केलं पाहिजे. म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे, असंच आपण एक ठेवू. आता मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा फोनवरनं सगळ्याला संबोधित करणार आहेत, आमचे देशमुख कुटुंबीय बोलणार आहेत, है का नाही? आणि म्हणून माझे दोन शब्द वाढत असलेले मी पूर्ण करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा. आता महाराष्ट्रात अनेक वर्षानंतर असं बेंबीच्या देठापासून शिवाजी महाराज आणि आंबेडकरांचं नाव घ्यायला आपण शिकलोय. हे असंच आपला अनुबंध असा जिवंत राहिला पाहिजे. आपण सगळे बहुजन असंच एकोप्यानं राहू, एवढेच प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.